नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की सगळेजण जेवायला बसलेले असतात तेव्हा मात्र जेवताना अश्विन म्हणतो, दोडक्याची भाजी मला अजिबात आवडत नाही, दोडक्याची भाजी मम्मा तू का नाही आहे इथे, मला तुझी खूप आठवण येते आहे, बघ ना वहिनी माझा तू नसल्यावर किती छळ करते आहे. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच हसू येतं आणि त्याचे वडील म्हणू लागतात की पानात जे वाढलं आहे ना ते खायचं असतं, असं नाटक करायचं नसतं. इकडे आता सायली हसू लागते आणि ती पुढे म्हणते, मला माहिती आहे तुम्हाला दोडक्याची भाजी आवडत नाही. तर लगेचच तिथे उभी असलेली विमल म्हणते, हो म्हणूनच सायलीताईंनी तुमच्यासाठी पनीरची भाजी केली आहे. आणि पनीरची भाजी ऐकल्यावर मात्र अश्विन प्रचंड खुश होतो आणि आण लवकर भाजी असं म्हणतो. त्यानंतर मात्र आता तो भाजी खातो आणि त्याला भाजी इतकी आवडते म्हणून तो सायलीचं फार कौतुक करू लागतो. तेव्हा मात्र आता लगेचच तो अस्मिताला म्हणतो, काय अस्मिता ताई तू पण भाजी घेतली ना, मग सांग ना आता कशी झाली ती भाजी. तेव्हा ती म्हणते, ठीकठाकच झाली आहे, मला अजून पनीरचे पीसेस वाढ. असं म्हटल्यावर आता सगळेजण हसू लागतात. त्यानंतर मात्र पूर्णाई म्हणते, हो पण तू या मुलांना खूप लाडवलं आहे बरं का सायली. तर लगेच कुसुम म्हणते, आमच्या सायलीला सगळ्यांच्या आवडीनिवडी जपायची सवयच आहे हो. असं म्हटल्यावर मात्र आता सगळेजण सायलीकडे प्रेमाने बघू लागतात. त्यानंतर मात्र आता अश्विन म्हणतो, आता हा जोक संपला, पण मला खरंच मम्माची खूप आठवण येते आहे आणि तसं तर मी मामांच्या तब्येतीविषयी सगळं डॉक्टरांशी बोलतो पण आहे. तेव्हा मात्र आता पूर्णाई आणि प्रताप मात्र कल्पनाचं कौतुकही करू लागतात. वेळ आल्यावर ती खूप धाडसीसुद्धा होते हे ते सांगू लागतात. त्यानंतर मात्र आता इकडे सायलीच्या मनामध्ये सतत अर्जुन अजून का आला नाही हा विचार सुरू असतो आणि तेवढ्यात पूर्णाई म्हणते, अगं ते मधुभाऊ काय म्हणत आहे ते ऐकलंस का तू, खीर वाढ ना. तेव्हा मात्र तिचं लक्ष अचानक जातं आणि ती म्हणते की खीर वगैरे काही मिळणार नाही बरं का तुम्हाला, असं जोरात ओरडून म्हणते. तेव्हा मात्र मधुभाऊ अगदी आश्चर्याने तिच्याकडे बघत असतात. तेव्हा घरातल्या सगळ्यांनाही खूप आश्चर्य वाटतं आणि प्रताप म्हणतो, पाहिलंच का पूर्णाई, आपल्यासमोर कधीही आवाज न वाढवणारी आज सायली मधुभाऊंसमोर केवढ्या आवाजात बोलते आहे. मला तर हेच कळत नाही, हे हिचे वडील आहे का ही त्यांची आई आहे. तर तेव्हा सगळेजण खूप हसू लागतात आणि सायली सांगू लागते, बाबा तुम्हाला माहिती नाही, मला जेव्हा नोकरी लागली ना तेव्हा नोकरीच्या पहिल्या दिवशी मधुभाऊंना एवढा आनंद झाला की त्यांनी 3-4 वाटी शिरा एकदम खाल्ला आणि मग काय ह्यांची साखर वाढली आणि आम्हाला डायरेक्ट हॉस्पिटलच गाठावं लागलं. तेव्हा मात्र आता सगळेजण खूप हसू लागतात आणि मधुभाऊ म्हणतात, आता झालेल्या गोष्टीची शिक्षा म्हणून तू काय मला व्याहांसमोर आता उठाबशा काढायला लावणार आहेत का? आणि असं म्हणून सगळेजण पुन्हा हसू लागतात. त्यानंतर मात्र पूर्णाई म्हणते, तिचं आज सगळं लक्ष तिचा अजून नवरा आला नाही ना त्यामध्ये आहे. तेव्हा ती म्हणते, हो पूर्णाई, कसं आहे ना बघा ना, किती वेळ झाला अजून हे घरी आलेले नाही आणि एवढा उशिरा ते कधीच घरी येत नाही. त्यानंतर मात्र तिचं आता काही मन रमत नाही, त्यामुळे ती कुसुमला म्हणते की ताई तुम्ही लक्ष द्या आणि विमललाही सांगते की तुम्हाला काय हवं नको हे सगळ्यांना वाढा तुम्ही. त्यानंतर मी जरा फोन करून बघते अश्विन भाऊजींना, त्यांना उशीर का झाला, त्यांच्यासोबत आहे का असं विचारते. म्हणून ती अश्विनला फोन लावायला निघते. इकडे मात्र अर्जुनही तिची खूप वाट बघतो. त्यानंतर तो कंटाळतो आणि तो म्हणतो आता मी घरीच जातो आणि मिसेस सायलींना विचारतो मला बोलावून सुद्धा त्या इथे का आल्या नाही. त्यानंतर सायली चैतन्याला फोन लावून बघते आणि चैतन्याशी बोलल्यावर तिच्या लक्षात येतं की चैतन्यासोबत अर्जुन नव्हता, त्यामुळे तिला अजूनच काळजी वाटू लागते. दुसरीकडे मात्र आता इकडे रविराज आणि नागराज जेवणासाठी डायनिंग टेबलवर बसलेले असतात. तेव्हा मात्र तिथे सुमन म्हणू लागते, वहिनी मी तुमच्या आवडीची टोमॅटोची भाजी केलेली आहे. आणि तेव्हा लगेचच प्रतिमा म्हणते, हो आणि तुला बटाट्याचे पराठे आवडतात ना, मग मी ते केलेले आहे. तेव्हा जेवण वाढता वाढता रविराज मोबाईलमध्ये काहीतरी करत असतो आणि डायनिंग टेबलवर असलेला एक मोबाईल खूप वाजू लागतो. तेव्हा सगळेजण म्हणतात की कोणाचा मोबाईल हा आहे, उचला जरा, कोणाचा फोन येतो आहे. तर प्रतिमा म्हणते, हा बघा हा मोबाईल वाजतो आहे आणि हा घ्या रविराज फोन. तर तेव्हा रविराज म्हणतो, वाजतोय ना मग उचल, माझ्या हातात तर आहे माझा मोबाईल. आणि तेव्हा ती फोन उचलते आणि हॅलो म्हणते. तेवढ्यात रविराज इकडनं हॅलो म्हणतो आणि तो म्हणतो, हा प्रतिमाचा नंबर आहे. तर तेव्हा नागराज म्हणतो, अरे वा वहिनी, नवीन फोन मिळाल्याबद्दल अभिनंदन बरं का. आणि सगळेजण खुश होतात. प्रतिमा मात्र म्हणते, याची गरज नव्हती. पण रविराज म्हणतो, नाही, तू कुठे आहे कुठे नाही ही गोष्ट मला कळायला हवी, त्यामुळे तुझ्याकडं मोबाईल राहणं हे गरजेचं आहे. आणि सुमनला सुद्धा ही गोष्ट पटत असते, त्यामुळे ती सुद्धा म्हणते, हो बरोबर आहे, भाऊजींचं म्हणणं अगदी योग्य आहे. आणि इकडे वैतागलेली तावातावाने प्रिया घरामध्ये शिरते आणि म्हणते, काकी मला भूक लागली आहे, जरा लवकर वाढा मला. तेव्हा मात्र सुमन तिला वाढायला घेते. तर मात्र आता रविराज म्हणतो, काय गं एवढा वेळ सुभेदारांच्या घरी होती आणि त्यांनी तुला न जेवताच सोडलं का? तर आता ती मनातल्या मनात म्हणते, सध्या तरी सुभेदार एखाद्या भिकाऱ्याला जेवायला देतील पण मला काय भीक घालणार नाही, असं ती मनाशी म्हणते आणि तिचा मूड खूप खराब असतो. तेव्हा रविराज पुढे म्हणतो, आज तरी बरी वागलीस का नाही तिथे? तेव्हा आता ती अजून चिडते आणि म्हणते की बाबा तुम्ही नेहमी माझ्याशी असंच बोलणार का? तुम्ही याच विषयावर मला सतत बोलत राहणार का? माझी भूक मेली आहे, मला नको जेवायला.
तर सुमन तिला अडवायला जाते, परंतु ती काही ऐकत नाही आणि तिथून निघून जाते. इकडे मात्र प्रतिमा आणि घरातील सगळे म्हणतात की तुम्ही असं बोलायला नको हवं होतं. प्रतिमासुद्धा म्हणते तुम्ही जर सतत तिच्यावर असा संशय घेतला तर ती कशी सुधारेल. इकडे सुमन नागराजला म्हणते की तुम्ही जरा जाऊन बोलता का तिच्याशी, ती ऐकेल तुमचं. तर तेव्हा नागराज म्हणतो हो मी बोलतो तिच्याशी, असं म्हणून तो तिच्या मागोमाग उठून जातो. इकडे अर्जुन मात्र रूममध्ये आल्यावर त्याला सायली दिसत नाही आणि तो सगळीकडे शोधाशोध करू लागतो. तेव्हा मात्र तो त्याचा मोबाईल बघत असतो. इतक्यात सायली तिथे येते आणि ती म्हणते काय कधी आलात? तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो काय कधी आलं, तुम्ही कुठे होतात, तुम्ही कसं काय अचानक गायब झालात? तेव्हा मात्र ती म्हणते हा प्रश्न मी तुम्हाला विचारायला हवा. आणि दोघांमध्येही कन्फ्युजन वाढतं की नक्की दोघंही काय बोलता आहे. अर्जुन म्हणतो असं कसं, तुम्ही मला बोलवलं होतं ना तिथे तिथे, तर तुम्ही कसं विसरलं? सायली म्हणते कुठे आणि मी का बोलवेल तुम्हाला, आणि मला जर काही बोलायचंच असतं तर मात्र मी घरातच बोलले असते ना. इकडे अर्जुन तिला पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करतो, अहो तुम्ही मला मेसेज केला होता ना, त्यामुळे मी गेलो होतो तिथे. परंतु सायलीला काही कळत नाही. खरं तर मला आज माझ्या मनातलं बोलायचं होतं, पण हे काय बोलत आहे मला खरंच काही कळत नाही. आणि तो सांगू लागतो की तुम्ही मेसेजमध्ये नव्हतं का लिहिलं मनातील हुरहुर वगैरे? तर तेव्हा तिला खूप हसू येतं. ती म्हणते बापरे, हुरहुर वगैरे म्हणजे हा शब्द तुम्हाला माहिती आहे हे ऐकूनच मला खूप हसू येत आहे. तेव्हा अर्जुनला पण खूपच विचित्र वाटतं की नक्की चालू काय आहे आणि दोघांमध्ये कन्फ्युजन अजूनच वाढत जातं. दुसरीकडे वैतागलेली प्रियाला मात्र सगळं आठवत असतं की अर्जुननी कसं सायलीवरचं प्रेम कबूल केलेलं असतं आणि तेवढ्यात नागराज तिथे पोहोचतो आणि नागराज तिला ओरडतो काय चाललंय तुझं? तर तेव्हा ती म्हणते फुकटचे सल्ले द्यायचे नाही मला आणि इथून निघायचं. तेव्हा नागराज तिला सांगतो अगं बाई इथं काय चाललं आहे आणि सगळे दादा वगैरे सगळे चिडले आहे तुझ्यावर, जरा व्यवस्थित वाग ना. तर तेव्हा ती सांगू लागते इथे मी आज जे करायला गेले होते ते सगळं उलटच झालं आहे. तो अर्जुन खरंच तिच्यावर प्रेम करायला लागला आहे आणि जर सायली पण त्याच्यावर प्रेम करत असेल तर आपली सगळी मेहनत वाया जाईल. तेव्हा तो म्हणतो आपली सगळी, आणि असं म्हणून आता तो तिच्याकडे बघू लागतो. इकडे अर्जुन म्हणतो हां बरोबर आहे, तुम्ही माझ्याकडे काही पुरावा नसेल तर काय ऐकणार नाही ना, या इथे बसा. आणि तो सगळं सांगू लागतो की मेसेजमध्ये काय लिहिलं होतं वगैरे. आणि आता हे ऐकून पुन्हा सायलीला फार कन्फ्युजन वाटतं म्हणून तो उठतो आणि त्याचा मोबाईल घेऊन सायलीला आता पुरावा दाखवतो. तर तेव्हा मात्र सायली संपूर्ण मेसेज वाचते, परंतु हुरहुर शब्द त्याच्यामध्ये लिहिलेला असतो, त्यामुळे तिच्या हे लक्षात येतं की अर्जुन खरं बोलतो आहे आणि तो मेसेज तिच्याही नंबरवरून आलेला आहे. पण आता पुन्हा सायली म्हणते की खरंच पण मी हे लिहिलेलं नाही आणि उठून उभी राहते आणि ती म्हणते खरं तर हे सगळं माझ्या मनात आहे, पण नक्की हा मेसेज केलाय कोणी तेच काही कळत नाही. आणि अर्जुनला सुद्धा सायलीचं काय म्हणणं आहे ते काही लक्षात येत नाही. दुसरीकडे नागराज मग हसायला लागतो आणि तो म्हणतो, हे बघ आमचं कोणाचं काही नुकसान होणार नाहीये, तुझं नुकसान होणार आहे, तुला करायचं आहे त्या अर्जुनशी लग्न, आम्हाला कोणाला करायचं नाहीये. आणि असं म्हणून ती अजूनच चिडते. तेव्हा नागराज म्हणतो, माझी आई मी तुला हात जोडतो, इथं जी प्रॉपर्टी आहे ना त्याच्यावरचा फायदा करून घे, तुला इथे तन्वी म्हणून ज्यासाठी आणलं आहे ना ते बघ, बाकीचं नको बघत बसू. इकडे मात्र ती अजूनच चिडते आणि ती म्हणते मी त्या दोघांना एकत्र येऊ देणार नाही, मी त्यांना एकत्र कधीच येऊ देणार नाही. पुढे नागराज म्हणतो हो बरोबर आहे, मग तू आता त्यांना वेगळं कसं करायचं ते प्लॅनिंगच करत बस. आणि वैतागून तोही तिथून निघून जातो. दुसरीकडे सायली आणि अर्जुनचे कन्फ्युजन संपतच नसतात. तेव्हा सायली म्हणते अहो खरंच मी हा मेसेज केलेला नाही, हवं तर तुम्ही माझा मोबाईल बघा. तिच्या मोबाईलमध्ये तो मेसेज सापडत नाही. त्यामुळे अर्जुन म्हणतो हां कोणी हा मेसेज बघू नये म्हणून तुम्ही डिलीट केला ना. तर तेव्हा ती म्हणते पण मी डिलीटच का करेल. आणि पुन्हा मग तो म्हणतो मग तुमचा मोबाईल कोणाकडे होता का? मग सायली म्हणते अहो पण माझा मोबाईल मी का देईल कोणाकडे, आणि जर मला तुमच्याशी बोलायचंच असतं तर आपल्या खोलीत बोलले असते की मी, असं बाहेर का बोलेल. तर तेव्हा तो म्हणतो म्हणजे तुम्हाला काही वेगळं बोलायचं असेल ना म्हणून तुम्ही बाहेर बोलवलं असेल. मग ती म्हणते हां ठीक आहे, जरी मी बाहेर बोलवायचं असेल तर आपण सोबतच बाहेर गेलो असतो ना, असं वेगवेगळं का केलं असतं आणि असं मेसेज मेसेज थोडी खेळत बसले असते मी. आणि त्यामुळे आता दोघांचं कन्फ्युजन वाढतं की नक्की हा मेसेज कोण केला आहे. आणि सायली मात्र प्रचंड विचारात पडते की नक्की चाललंय तरी काय. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता प्रियाने नवीन प्लॅन बनवलेला असतो. एका मुलाला घेऊन ती येते आणि तिथे सायली उभी असते. त्यामुळे ती त्या मुलाला म्हणते आता डायरेक्ट भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.